मला वाटलं फोर व्हीलर आली काय, पण बोर्ड आहे.
आम्ही आता अशा तऱ्हेने मढे घाटला चाललो आहे खरं तर. आणि असं हे विहंगमय दृश्य आहे. आणि बघूयात आता पुढं पुढं काय होतं ते. बघा आता एवढं असं धुकं बिक्याने करतं धुक्यात आणि गर्द झाडीत पाऊस चालू आहे. पुढची गाडी पण आम्हाला दिसत नाहीये पूर्ण आलेली.
हॉर्न, आमचं हॉर्न
घट्ट दाट धुकं आहे आणि त्यात आमचं हॉर्न वाजत नाहीये, म्हणून आम्ही शिट्ट्या मारून समोरच्या गाड्यांना जरा जागृत करतोय की बाबा आम्ही आलोय पूर्ण. आणि इकडं नेटवर्क आहे महत्वाचं खरं तर.
आता सध्या लाईव्ह आहे.
इथलं हे लाईव्ह आलोय आम्ही आता. हे हे बघा आता पूर्ण एक गाडी येते, ती आम्हाला धुकं दिसती थोडीशी. आम्ही तिला हॉर्न दिलंय शिट्टी मारून.
आता तो गेलं.
कमी झाले. बघा इथं कोणतं तरी गाव आहे जाधव. थोडं धुकं हवा वारा आल्यामुळे थोडं धुकं कमी झालेले आहे. अशा तऱ्हेने परिसर खरंच मित्रांनो पाहण्यासारखा आहे.
उतार आहे.
अरे थांबा थांबा, काहीतरी आहे इथे.
हा, पण हे लय मोठं दुःखद घटना घडलेली आहे.
एक ट्रक खचलेला आहे खरं तर.
घडलेलं आहे.
खचला म्हणजे जोरातच खचलाय तो.
हा, आणि
त्याच्यासाठी त्याला क्रेन मागवलेली आहे काढायला.
बहुत ही असा
मित्रांनो येताना फक्त सावकाश गाडी चालवत या असं आम्हाला वाटतंय नाही का.
आणि हे निसर्ग
आणि हो का, निसर्ग सौंदर्य खूप भारी आहे. तुम्ही एकदम खुश व्हाल एकदा तरी मढे परिसरात तुम्ही भेट द्या नाही का. एकदम छान आहे असं. तुम्हाला इकडं आळूची भाजी भेटेल, छोटे छोटे हॉटेल्स आहेत खायला.
छोटे छोटेसे गवत पण दिसतात. आणि एक दोन गाड्या आलेल्या आहेत फोर व्हीलर.
आणि तो आम्ही आता हॉर्न दिले, हॉर्न नाही गेला लागला त्यांना.
हा, आता असं सध्या गायब झाले.
तो पाऊस, संततधार पाऊस चालूच असतो इकडे, दिवसभर पाऊस चालू असतो. सोबत रेनकोट कॅप.
काय झालेलं आहे,
बघा एक
बस पोलीस कब्जा करून केलेलं.
असं. आणि असं वाटतं की आपण हिमालयात तुम्हाला चार्जेस वगैरे लागत नाही. रस्ता चांगला आहे बरं का. असं घाट सेक्शन थोडंसं जरा नंतर आहे, बाकी रस्ता छान आहे. लोकही प्रेमळ आहे तिकडची, तुम्हाला बरोबर मदत करतील ते.
ड्रायव्हर चांगला पाहिजे.
येत जा. काही गुरे चारत आलेली शेतकरी आहेत, मुलं आहेत, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बघायला नाही का.
हा, अरे हा, दिसतात दिसतात. हा, मुली पण आहेत गुरु चारायला.
असं मुली पण गुरं चरायला बघा.
हा, दिसून जाईल तुम्हाला.
शाळेला सुट्टी असली की मुली गुरं चरायला येतात.
हा, दिसून जाईल तुम्हाला आल्यावर. ते सांग.
असं म्हणजे छान आहे परिसर, एकदम पाहण्यासारखा आहे.
हा.
याच परिसरात तोरणा आहे, राजगड आहे.